विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Chalu Ghadamodi Wallah या यूट्यूब चॅनलमध्ये. आज तीस जुलै आणि आज आपण बघणार आहोत चालू घडामोडी. तर लगेचच सुरुवात करूया. तर आजचा आपला पहिला प्रश्न आहे, महाराष्ट्र सरकारने एकोणतीस जुलै रोजी कोणते नवीन धोरण लागू केले? आणि याचं उत्तर आहे पर्याय क्रमांक तीन, सोशल मीडिया मार्गदर्शक तत्वे. यामध्ये दहावी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना स्मार्टफोन वापरता येणार नाही शाळेमध्ये, अर्थातच, कारण घरी तर जाऊन ते काही बघणार नाही वापरते का नाही, आणि घरी कोणी ऐकत पण नाही. तर त्याच्यामुळे हा एक आजच्या दिवसातला सगळ्यात मोठा प्रश्न आहे, त्याच्यामुळे हा लक्षात ठेवायचा. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दोन, भारत सरकारच्या नवीन योजना S A S C I अंतर्गत काय केले जाते? तर या प्रश्नाचं अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक दोन, पर्यटन विकास. प्रश्न क्रमांक तीन, कोणत्या भारतीय बँकेला वर्ल्ड्स बेस्ट कंझ्युमर बँक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार मिळाला आहे? आणि या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक एक, S B I. S B आयला वर्ल्ड्स बेस्ट कंझ्युमर बँक दोन हजार पंचवीस हा पुरस्कार मिळाला. वर्ल्ड्स बेस्ट हा जगातील सगळ्यात बेस्ट कंझ्युमर बँक, ठीक आहे, लक्षात ठेवायचं. भारतातील पहिले क्रिएटिव्ह ए आय विद्यापीठ कोणत्या राज्यात सुरू होणार आहे? आंध्र प्रदेश. काल आपण कोणत्या ठिकाणी ए आय अंगणवाडी सुरू होणार आहे कोणत्या जिल्ह्यात ते बघितलं होतं, नागपूर जिल्ह्यात, त्याचं उत्तर होतं. तर हे ए आय विद्यापीठ आंध्र प्रदेशमध्ये, भारतातलं पहिलं. राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसचे उद्दिष्ट काय आहे? तर भारताला दोन हजार छत्तीस ऑलिम्पिकमध्ये स्पर्धात्मक राष्ट्र बनवणे हे राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसचं उद्दिष्ट आहे. ठीक आहे, ऑलिम्पिक दोन हजार छत्तीस मध्ये स्पर्धात्मक राष्ट्र बनवणे. ओके, लक्षात राहील, हा इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे, राष्ट्रीय क्रीडा धोरण दोन हजार पंचवीसचे उद्दिष्ट. कोणत्या प्रसिद्ध अभिनेत्रीचे सॉरी माफ करा कोणत्या प्रसिद्ध मराठी लेखिकेचे नुकतेच निधन झाले आहे? शुभांगी बरदडे. महाराष्ट्रातील कोणत्या शहराचे नाव बदलून ईश्वरपूर करण्यात येणार आहे? याचं उत्तर आहे इस्लामपूर. हा सांगली जिल्ह्यातला तालुका आहे, इस्लामपूर ईश्वरपूर, लक्षात ठेवायचं, सांगली. याच्या अगोदर काही महत्त्वाचे शहराचे नाव बदलण्यात आले, ज्याचं औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर, ठीक आहे. त्याच्यानंतर अहमदनगरचं नाव बदलून अहिल्यादेवी नगर, असे हे महत्वाचे नामकरण झालेलं आहे. आता इस्लामपूरचं नाव बदलून ईश्वरपूर करण्यात आलं आहे. ठीक आहे, हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे. चला, सांगली झाल्यावर साताऱ्याचा प्रश्न. साताऱ्याच्या साहिल जाधव याने कुठल्या स्पर्धेत सुवर्णपदक जिंकले? आता हे पर्याय खूप कन्फ्यूज करणारे. राष्ट्रीय विद्यापीठ तिरंदाजी स्पर्धा, आंतरराष्ट्रीय विद्यापीठ तिरंदाजी स्पर्धा, राज्यस्तरीय विद्यापीठ तिरंदाजी स्पर्धा आणि जागतिक विद्यापीठ तिरंदाजी स्पर्धा. तर जागतिक हे ध्यानात ठेवायचं, ना राष्ट्रीय ना आंतरराष्ट्रीय ना राज्यस्तरीय, जागतिक. ठीक आहे, सुवर्ण पदक गोल्ड मेडल साताऱ्याचा साहिल जाधव. ठीक आहे, चला नववा प्रश्न. चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे कालच कोणाला प्रदान करण्यात आला? तर हा पुरस्कार नितीन गडकरी यांना प्रदान करण्यात आला. ठीक आहे, एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस ला दिल्ली या ठिकाणी हा पुरस्कार देण्यात आला. ओके, हे करंट अफेअर आहे, एकदम चालू घडामोडी, त्याच्यामुळे हे येणाऱ्या परीक्षेला नक्की येईल, येण्याची शक्यता आहे, त्यामुळे हे लक्षात ठेवायचे. चला पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चिंतामणराव देशमुख राष्ट्रीय पुरस्कार दोन हजार पंचवीस एकोणतीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी कोणाच्या हस्ते प्रदान करण्यात आला? बघा परत एकदा त्याच पुरस्काराच्या संबंधित आणखी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. कोणाला मिळाला? नितीन गडकरी साहेबांना मिळाला. कोणाच्या हस्ते मिळाला? तर शरद पवार हे याचं उत्तर आहे, शरद पवार. कुठे झालं? दिल्ली, मी मगाशीच सांगितलं. तर हा चिंतामणराव देशमुख पुरस्कार खूप महत्वाचा आहे. तर आपण काय करूया, चिंतामणराव देशमुख नेमके कोण आहे यांच्याबद्दल थोडक्यात बघूया. बघा या ठिकाणी आपण बघू शकतो महाराष्ट्राचे कंठमणी यांना म्हटलं जातं. म्हणजे बघा किती महत्वाची व्यक्ती आहे. महाराष्ट्राचे कंठमणी चिंतामण द्वारकादास देशमुख किंवा सी डी देशमुख असं सुद्धा यांना म्हटलं जातं. ते कोण होते? रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर होते. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री होते, है ना. तर स्वातंत्र्यपूर्व काळात आणि नंतरही त्यांनी निष्ठेने देशाची प्रशासकीय तसेच राजकीय सेवा केली. ते अर्थशास्त्रज्ञ होते अर्थातच. एकोणीसशे छप्पन साली मुंबई मुद्दामहून महाराष्ट्रापासून तोडण्याचा केंद्र सरकारच्या निर्णयाचा निषेध म्हणून चिंतामणरावांनी आपल्या केंद्रीय अर्थमंत्री पदाचा राजीनामा तसेच आपल्या लोकसभा सदस्यपदाचाही राजीनामा दिला आणि ते महाराष्ट्राचे कंठमणी झाले. बघा, राजीनामा दिला होता महाराष्ट्रासाठी, म्हणून ही व्यक्ती खूप महत्वाची आहे.
ठीक आहे. महाराष्ट्राचे कंठमणी कोण असा जर प्रश्न आला तर सी डी देशमुख किंवा चिंतामणराव देशमुख. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाचे पहिले भारतीय गव्हर्नर कोण तर सी डी देशमुख किंवा चिंतामणराव देशमुख. स्वतंत्र भारताचे पहिले अर्थमंत्री सुद्धा हे ही महत्वाची व्यक्ती आहे. ठीक आहे, चला पुढे. प्रश्न क्रमांक अकरा, विद्यापीठ खेळांमध्ये पदक जिंकणारी पहिली महिला भारतीय टेनिसपटू कोण ठरली? आणि या प्रश्नाचे उत्तर आहे वैष्णवी आडकर. ठीक आहे, पहिली महिलाचा उल्लेख आला तर आपण जरा याच्यावर फोकस करूया. बघा आता हे केंद्रशासित प्रदेशात चुकून आलं. भारताची पहिली महिला राष्ट्रपती श्रीमती प्रतिभाताई पाटील. ज्ञानपीठ विजेत्या लेखिका आशा देवी आशापूर्णा देवी. प्रथम महिला भारतरत्न इंदिरा गांधी. प्रथम महिला राज्यपाल सरोजिनी नायडू. पहिली महिला लोकसभा अध्यक्षा मीरा कुमार. पहिली महिला स्पीकर म्हणजे विधानसभेचे अध्यक्ष सुशीला नायर. राष्ट्रीय काँग्रेसची पहिली भारतीय महिला अध्यक्ष सरोजिनी नायडू. इंग्लिश खाडी पोहणारी पहिली महिला आरती शहा. पहिली महिला पंतप्रधान अर्थातच इंदिरा गांधी. एव्हरेस्ट शिखर काबीज करणारी पहिली महिला बचेंद्री पाल. पहिली महिला बॅरिस्टर कार्नलिया सोराबजी. पहिली महिला कुलपती सरोजिनी नायडू, है ना. सरोजिनी नायडू या ठिकाणी बघा तीन रेकॉर्ड यांच्या नावावर, हे खूप महत्वाचं आहे, कसाही प्रश्न विचारला जाऊ शकतो. काय काय आहे? पहिली महिला कुलपती सरोजिनी नायडू, पहिली महिला राज्यपाल पण सरोजिनी नायडू, आणि पहिली राष्ट्रीय काँग्रेसची पहिली महिला राष्ट्रीय अध्यक्ष सुद्धा सरोजिनी नायडू. ठीक आहे. आता पहिली महिला डॉक्टर डॉक्टर कादंबनी गांगुली. पहिल्या महिला राजदूत सी बी मुथांबा. पहिल्या महापौर अरुणा आसफ अली. पहिल्या I A S Anna Rajam George. पहिल्या राजदूत विजयालक्ष्मी पंडित. पहिल्या I P S Kiran Bedi. याच्यात घोळ होऊ शकतो I A S I P S मध्ये, नाही का. बऱ्याच जणांना पटकन किरण बेदी एवढंच माहिती असतं, है ना, ते अण्णा जॉर्ज राजम जॉर्जला विसरून जातात. I A S Indian Administrative Services, है ना, आणि I P S म्हणजे इंडियन पोलीस सर्व्हिसेस. म्हणजे हे पोलीस डिपार्टमेंटचे लोक असतात किंवा हे एस पी वगैरे जे असतात ते I P S असतात पोलीसचे, आणि कलेक्टर वगैरे जे लोक असतात ते I A S किंवा I R S असतात. त्याच्यावर आपण सविस्तर परत एखादा व्हिडिओ घेऊ. ठीक आहे, चला.
प्रथम महिला मुख्यमंत्री सुचेता कृपलानी. काँग्रेस भारतीय काँग्रेसची पहिली महिला अध्यक्षा ॲनी बेझंट. आता आपण सरोजिनी नायडू आधी बघितलं होतं, त्या भारतीय. ॲनी बेझंट भारतीय नव्हत्या, पण ह्या त्यावेळेस भारत स्वातंत्र्याच्या काळातल्या भारतीय होत्या. दादासाहेब फाळके पारिशो पारितोषिक विजेती पहिली महिला देविका राणी, है ना. जगाला चक्कर मारणारी पहिली महिला उज्ज्वला रॉय. सर्वोच्च न्यायालयाची न्यायाधीश फातिमा बीबी. महिला चित्रपट अभिनेत्री देविका राणी. भारताची परदेशातून पदवी घेऊन येणारी पहिली महिला डॉक्टर आनंदीबाई जोशी. युनोच्या आमसभेच्या पहिल्या भारतीय महिला अध्यक्षा विजयालक्ष्मी पंडित. आता या विजयालक्ष्मी पंडित ह्या पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या भगिनी होत्या, म्हणजे बहीण होती. ठीक आहे. आणि त्या काही काळ महाराष्ट्राच्या राज्यपाल सुद्धा होत्या. भारतातील प्रथम नोबेल पारितोषिक विजेती महिला मदर तेरेसा. आता हे मदर तेरेसा खर तर भारतीय नव्हत्या, यांना भारतरत्न पुरस्कार पण मिळालेला आहे. पण या जगातला सगळ्यात छोटा जो देश आहे व्हॅटिकन सिटी, या देशातून त्या ख्रिश्चन धर्माच्या प्रसारासाठी आणि सेवेसाठी असं आपण म्हणू शकतो, यासाठी भारतात आलेल्या होत्या. तर यांना भारतरत्न पुरस्कार सुद्धा मिळालेला आहे मदर तेरेसा. पहिली महिला अंतराळवीर कल्पना चावला. अर्थातच कल्पना चावला ही अंतराळात गेली पण नंतर पृथ्वीवर परतली नाही. तिच्या यानाचा स्फोट होऊन ती अवकाशातच मृत्यू पावली. हे पण एकदा नोट करून ठेवा. पहिली भारतीय महिला क्रांतिकारक madam Bhikaji Cama. Air vice marshal Pandit Bandopadhyay. M एची पदव्युत्तर पदवी मिळवणारी पहिली महिला चंद्रमुखी बोस. योजना आयोगाची पहिली महिला अध्यक्ष इंदिरा गांधी. कॅबिनेट मंत्री राजकुमारी अमृत कौर. युनोमध्ये नागरी पोलीस सल्लागार पद भूषवणारी पहिली महिला भारतीय किरण बेदी. उच्च न्यायालयाचे मुख्य न्यायाधीशपद भूषवणारी पहिली महिला भारतीय लैला शेठ. दिल्लीच्या तख्तावरील पहिली मुस्लिम राज्यकर्ती किंवा पहिली महिला राज्यकर्ती असा पण प्रश्न येऊ शकतो. आणि हा प्रश्न ऑलरेडी आलेला आहे, हा इतिहासातला प्रश्न आहे. रजिया सुलताना, हे ध्यानात ठेवायचं. ठीक आहे. त्यानंतर विश्व सुंदरी किताब मिळवणारी पहिली भारतीय महिला सुस्मिता सेन, अभिनेत्री सुस्मिता सेन.
जग सुंदरी किताब रीटा फॅरिया, परराष्ट्र सचिव चोकिला अय्यर, पॅराशूट जंपवाली भारतीय महिला गीता चंद्र, पहिली वैमानिक प्रेम माथुर, एव्हरेस्ट शिखर करणारी सर्वात तरुण गीता चंद्र. आता तरुणचं काय आपल्याला घेणं देणं नाही, पहिली महिला पाहिजे. पहिली महिला ग्रँडमास्टर एस विजयालक्ष्मी. रॅमन मॅगसेसे पुरस्कार मिळालेली कमलादेवी. हे फक्त जस्ट नजरे खालून जाऊ द्या, म्हणजे काय होईल, असा प्रश्न आला की पटकन आपलं त्याचा एक मार्क दोन मार्क जे काय असेल ते येऊन जाईल. ठीक आहे, आता हे जे काही फारसं महत्वाचं नाही त्याला आपण स्किप करूया. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाच्या पहिल्या महिला अध्यक्षा कुसुमावती देशपांडे. ठीक आहे, चला पुढच्या प्रश्नाकडे वळूया. प्रश्न क्रमांक बारा, आशियाई क्रिकेट कप स्पर्धा दोन हजार पंचवीस या वर्षी कोणत्या देशात होणार आहे? आणि याचं उत्तर आहे U A E, United Arab Emirati, म्हणजेच अरब कंट्रीमध्ये, म्हणजे तिथं दुबई, अबुधाबी हे शहर किंवा राज्य ज्यांना पण आपण म्हणतो. ठीक आहे, तर या देशात ही आशियाई क्रिकेट कप स्पर्धा दोन हजार पंचवीस होणार आहे. हा करंटचा खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. चला आता आपण दिन बघूया, दिन विशेष. आंतरराष्ट्रीय व्याघ्र दिन अर्थातच एकोणतीस जुलै कालच झाला. ठीक आहे. आंतरराष्ट्रीय थॅलसीमिया डे हा रक्तासंबंधीचा जो प्रकार आहे, आजार आहे थॅलसीमिया डे, तर हा आज आहे तीस जुलैला. ठीक आहे. आणि शेवटचा प्रश्न घेण्याच्या अगोदर या महिन्यातले महत्त्वाच्या दिवसांवर एकदा नजर टाकूया. तर अठरा जुलै अठराशे सत्तावन्नला मुंबई विद्यापीठाची स्थापना झाली. सव्वीस जुलै एकोणीसशे नव्याण्णवला भारताचा कारगिल युद्धात विजय झाला आणि तेवीस जुलै अठराशे छप्पनला लोकमान्य बाळ गंगाधर टिळक यांचा रत्नागिरी जिल्ह्यातील चिखलगाव येथे जन्म झाला. म्हणजे हे तीन महत्त्वाचे, मुंबई विद्यापीठाची स्थापना, कारगिल विजय दिवस आणि लोकमान्य टिळक जयंती. वसंतराव नाईक जयंती एक जुलैला. त्याच्यानंतर हे काही एवढं महत्त्वाचा प्रश्न नाही आपल्या दृष्टीने, तरी पण लक्षात ठेवा. तर पाच जुलैला राज्य मतदार दिवस आणि अकरा जुलैला जागतिक लोकसंख्या दिन. जागतिक युवा कौशल्य दिन पंधरा जुलै, अण्णाभाऊ साठे स्मृती दिन अठरा जुलै, हा पण इम्पॉर्टंट क्वेश्चन आहे.
बहिष्कृत हितकारणी सभा वीस जुलै. राष्ट्रीय ध्वजाचा स्वीकार वीस जुलै एकोणीसशे सत्तेचाळीस. चौदा बँकांचे राष्ट्रीयकरण एकोणीस जुलै एकोणीसशे एकोणसत्तर. कोल्हापूर संस्थानात आरक्षणाची तरतूद सव्वीस जुलै एकोणीसशे दोन. तर चला शेवटच्या प्रश्नाकडे वळूया. पंधरावा प्रश्न, आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस कधी साजरा केला जातो? आजच साजरा करून टाका. तीस जुलैला आंतरराष्ट्रीय मैत्री दिवस असतो. तर तुम्हाला आंतरराष्ट्रीय मैत्री दिनाच्या शुभेच्छा आणि तुमच्या परीक्षेमध्ये तुम्ही यशस्वी हो यासाठी पण शुभेच्छा. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. Thank you so much.